लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामा यांचे गुरु श्री सद्गुरू मुळे महाराज यांच्या समाधी परिसराच्या सुशोभीकरणासाठी दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यामुळे हे काम गतीनं सुरू आहे. काम पूर्ण झाल्यानंतर मंदिर परिसराचा कायापालट होणार आहे. त्यातून गारगोटीच्या सौंदर्यात अधिक भर पडणार आहे. गारगोटी इथं वेदगंगा नदीकाठावर श्री सद्गुरू मुळे महाराजांची समाधी आहे. मुळे महाराज हे बाळूमामांचे गुरु असल्यानं आदमापूरला मामांच्या दर्शनाला येणारे हजारो भाविक गारगोटीतील सद्गुरू मुळे महाराजांच्या दर्शनासाठी येतात. या भाविकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी आमदार प्रकाश आबिटकर यांनी प्रादेशिक पर्यटन विकास योजनेतून दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. त्यातून मुळे महाराज मंदिर परिसराचं सुशोभीकरण सुरू आहे. शहरातील दत्त मंदिर वेदगंगा नदीघाटा शेजारी मुळे महाराजांची समाधी आहे. तिथे येणाऱ्या भाविकांना चांगल्या सेवा सुविधा मिळाव्यात यासाठी स्थानिक मंदिर समिती प्रयत्नशील आहे. समितीतील अंकुश चव्हाण, चंद्रकांत चव्हाण, माजी सरपंच नामदेव शिंदे, दत्तात्रय कुरळे, दौलत शिंदे, एम डी पावले, धनाजी गुंड, विश्वनाथ घाटगे, हेमंत देसाई, सुनील भराडे, नंदकुमार चव्हाण, तुकाराम देसाई, अमर चौगले, नामदेव चौगले हे भाविकांना चांगल्या सेवा सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न करत आहेत.